मित्रांनो, Big Boss Marathi च्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 3 सप्टेंबरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, निक्कीने घराच्या कॅप्टनलाच म्हणजे आपल्या वर्षाताईंना मुद्दाम त्रास द्यायला सुरुवात केली आहे. वर्षाताईंबरोबरच तर संपूर्ण घराला पुन्हा एकदा त्रास देत आहे. निक्कीताई वर्षाताईंना म्हणतात की मी कुठल्याही प्रकारचं काम करणार नाही या घरात. त्यानंतर वर्षाताई म्हणते की तुझी कुठल्याही प्रकारची मनमानी इथे चालणार नाही. त्यानंतर निक्की मुद्दामून झोपून घेते जेणेकरून कुकुडुकू वाजावं. त्यावर अभिजित सावंत तिला म्हणतात, काय यार निक्की, काय झोपते? त्यानंतर निक्की म्हणते की मी आता 10 वेळा कुकुडुकू वाजलं तरी उठणार नाही आणि 10 वेळा वाजल्यानंतरच तू माझ्याशी बोलायला ये, मला झोपू दे. त्यानंतर आपल्या भोळ्या येड्या लाडक्या आर्या मॅडम म्हणतात की हिच्या अंगावर आपण थंड थंड पाणी टाकूया. ते ऐकून निक्की म्हणते की हिने जर माझ्या अंगावर पाणी टाकलं ना, आई शपथ, मी संपूर्ण घरामध्ये राडाच घालणार आहे. बिचाऱ्या वर्षाताईंच्या कॅप्टन्सीमध्ये पुन्हा एकदा निक्कीचा डाव चालू झालेला आहे. निक्की आणि अरबाज एकत्र झालेले आहे. बघूया नेमकं आता काय होतंय. वर्षाताईंसाठी हा आठवडा अगदीच कठीण आणि अवघड जाणार आहे. बघत राहा Big Boss Marathi आणि आपल्या Informative Ganaji चॅनलला सबस्क्राईब देखील करा.